हाय एव्हरीवन, नमस्कार. 4 टकचं ब्लाऊज शिवायचं आहे, तर ते ब्लाऊजवर मेजर कसं घ्यायचं ते तुम्हाला दाखवते. हात जिथे जॉईंट होतात तिथे इथून इथंपर्यंत असं मेजर करायचं. हे किती येतं आहे थोडंसं ओढून 20 आणि अर्धा, तर ह्याचं डबल करून झालं चेस्टचं मेजर. 41 आहे चेस्टचं माप. आणि हे अशी उंची मोजायची, 14 इंच उंची आहे. शोल्डर जेवढं आहे तेवढं घ्यायचं. ह्या शिलाईपासून इकडे अर्धा इंच, ह्या शिलाईपासून इकडे अर्धा इंच मेजर टेप लावायचा. हे झालं 14 इंच शोल्डर आहे. पुढचा गळा हा बरोबर असा सरळ टेप लावायचा आणि असा मोजायचा. हे आहे 4.5 इंचाचा पुढचा गळा. मागचा गळा इथून आपल्याला दिसतो, इथूनच आपण चेक करूया. हा आहे 2.5 इंचाचा पाठीमागचा गळा आणि हात 9.5 इंचाचे हात आहेत. दंडघेर मोजायचा आहे ह्या शिलाईपासून इथंपर्यंत 5 इंच, तर त्याचा डबल 10 दंडघेर येणार. आणि इथून हे बटन टक करून इथे खाली मोजायचं, ते झाला कमर घेर. हा 16, 16 दुनी 32 असा आपला कमर घेर आहे. हे अशी घ्यायची ब्लाऊजचे मेजर. साधा असू दे, प्रिन्सेस असू दे किंवा कटोरी असू दे, अशाच प्रकारे ब्लाऊजवर मेजर करायचं. आणि शक्यतो ब्लाऊजची उंची बॅक साईडने मोजायची. 3.75 इंच किंवा 13.5 ठेवलं तरी चालेल, 14 ठेवलं तरी चालेल, पण हे असं आपण प्रॉपर ठेवल्यानंतर जी येते ती उंची आहे 13.5. बॅक साईडला कळते, फ्रंट साईडनं मोजलं तर जरा वाढून कपडा असतो त्यामुळे फ्रंट साईडला कळत नाही. मी दाखवते. आता हे जर ओढून घेतलं तर हा 14 येतोय, म्हणून फ्रंट साईडला उंची नीट कळत नाही, बॅक साईडनेच मोजायची. असं घ्यायचं ब्लाऊजवर मेजर.